नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले तीव्र कमी दाबाचे क्षेत्र आता विदर्भ आणि ओडिसाच्या काही भागांकडे सरकलेले दिसत आहे. त्यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम स्वरूपाचा, माखजन, कोयना, पाटणकडे मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर गुहागरकडे जोर कमी आहे, हलक्या सरी. चिपळूण, खेड, प्रतापगड या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. दापोलीकडे जोर कमी आहे. दिवेघर, गोरेगाव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, काशी, रोहा, ताला, इंदापूर हलक्या सरींची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे. जिते, लवासा, शिरगाव, सुधागड, आंबेवानी, कोलवण या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. मात्र रेवदंडा, नागोठाणा या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या मध्यम सरी. शिरवली, खोपोली, कासमत, कुसर, कर्जत मध्यम स्वरूपाचा. पेठ, नेरळ, मुरबाड मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. आणि मुंबईकडे जर बघितलं पनवेल, नवी मुंबई, उरण हलक्या सरी. मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, उमवाडी, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. खडावली, शहापूर, पिलवी तसंच उंबरपाडा, वसई विरार, शहा गोदमल, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या सरी, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. सुरुवातीला बघूया नागपूर जिल्ह्याकडे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं विदर्भामध्ये तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दिवसभरामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर तसंच परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी राहील या ठिकाणी कोंडाली, काटोल, नरखेडकडे आणि नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं, भंडारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, खंदारी मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वाडियल या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आहे आणि अतिमुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, राजेगाव, चांगझरी, तिरोरा हा जो सर्व काही परिसर आहे, साकोली, देवरी, लखनी सर्वत्र विजांचा गडगडाट, मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. गडचिरोलीमध्ये जर बघितलं, गडचिरोलीकडे देखील जबरदस्त जोर वाढलेला आहे पावसाचा. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी जोरदार पाऊस, तसेच चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे जर बघितलं, राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगाव, बिखे, चिमूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. रुई, दिग्रस, दरवा, नेर हा जो सर्व काही परिसर आहे, लखेड या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव जोर कमी आहे. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे बघितलं, देवळी, कोल्हापूर हलक्या मध्यम सरी. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम सरी. जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर कमी आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र हलक्या मध्यम सरी. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरी आहे. अमरावतीमध्ये आज पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. आणि अकोलामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव, आमगाव, बालापूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. मूर्तिजापूर, दर्यापूरकडे जोर कमी आहे, मात्र अकोट, हिरवाखेड, तेल्हारा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी जर बघितलं, पातूर हा जो काही परिसर आहे, मरसोल, मालेगाव, वाशिम जिल्ह्याचा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. रिठाड, रिसोड, वाशिम या ठिकाणी देखील मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याकडे तर या ठिकाणी डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर हा जो सर्व काही परिसर हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. तसेच देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरी. चिखली, केलवड, बुलढाणा, मोताळा हलक्या मध्यम सरी. आणि पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. बरडगाव, दिघी, मलकापूर, दासरखेडा, धुळबुद्रुक हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम सरी शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे आज जोरदार पावसाची शक्यता आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पाऊस. फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, यावल, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे, जालोद सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोल पाऊस जोर वाढलेला आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजनवारी, कापडणे, कुसुंबे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. साक्रीकडे जोर कमी आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदखेडा हलक्या मध्यम सरी. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी या ठिकाणी मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. नवापूर, विसरवाडीकडे जोर थोडा कमी आहे. भोपखेल, साक्री या परिसरामध्ये जोर कमी आहे.
नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिकमध्ये मालेगाव, मनमाडच्या काही भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सटाणा, देवळा, चांदवड, सापुतारा, वणीकडे जोर कमी आहे, वातावरण कोरडे देखील राहील. तसेच त्र्यंबक, इगतपुरीकडे हलक्या सरी, निफाड, सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. येवलाकडे देखील जोर कमी आहे, मनमाडकडे हलक्या सरी. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं तर या ठिकाणी कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे आहे. अधूनमधून हलक्या सरी, पावसाची शक्यता फार काही नाही आज. राहुरी, कोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर ढगाळ वातावरण, अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी, वातावरण कोरडे राहील. काडा, जामखेड हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. कर्जत, श्रीगोंदा, करमाळा हलक्या सरी बघायला मिळू शकते. आणि पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं जुन्नर, मंचर, चाकण, पुणे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर, सासवड या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण, अधूनमधून हलक्या सरी. कोलवण, शिरगाव, लवासा या परिसरामध्ये होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. आणि लोणंद, फलटण, बारामती, सासवड, जेजुरी या परिसरामध्ये वातावरण कोरडे देखील राहील. आज पावसाची शक्यता कमी आहे. सातारामध्ये जर बघितलं मेदा, वसूर, पोट, सौराट, रश, शिंगावडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. मात्र कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आदरकी, देवरा या परिसरामध्ये पावसाचा जोर कमीच आहे. सोलापूरमध्ये जर एकंदरीत बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. सांगलीमध्ये हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये. सांगली, तासगाव, कुचे, नागज, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडाची, अथणी हलक्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये मात्र जोर थोडा जास्त राहील सांगलीपेक्षा. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या सरी, जोर वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ तसेच राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार देखील होऊ शकतोय. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे एलरू गुफाई, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, सैगाव, चाळीसगाव मध्यम स्वरूपाचा. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. दरंग क्षेत्राकडे जर बघितलं गंगापूर, वैजापूर, पैठण या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. वैजापूरकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं तर उत्तर भागाकडे हलक्या सरींची शक्यता जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये आहे. तर बाकी भागाकडे जर बघितलं तर पावसाची शक्यता फार काही नाही. गोलापांगरी, तारगाव, पानवडी, अंबळेश्वर नगर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं बीड जिल्ह्याच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये बीड, गेवराई, माजलगाव बाकी सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. आज दिवसभरामध्ये जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी होऊ शकतोय, शक्यता नाकारता येत नाही, परंतु पावसाची शक्यता फार काही नाही बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. धाराशिवकडे जर बघितलं तर हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच आहे. अहमदपूर, बाळापूर पावसाची शक्यता फार काही नाही. परभणीमध्ये हलक्या सरी अधूनमधून बघायला मिळू शकतोय, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नांदेडमध्ये देखील हलक्या सरींची शक्यता तुरळक ठिकाणी होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा.
भोकर, पेटुमरी, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, नामसा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर पाऊस वाढलेला आहे. या ठिकाणी हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली हलक्या मध्यम सरी, कळमनुरी, इनापूर, पुसद, खंडाळा, चोंडी या परिसरामध्ये हलक्या सरी शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. औंढा नागनाथकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं किनारपट्टीच्या काही भागामध्ये खानदेश, विदर्भ या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता बऱ्याच भागामध्ये आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणावर कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहील असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटू व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.